Beed मधील नारायणगडावर मनोज जरांगेंचा दसरा मेळावा पार पडणार आहे. यासाठी जय्यत तयारी केली जाते. पार्किंगसह 350 एकरात विराट मेळावा होणार आहे. तर या मेळाव्यानिमित्त जोरदार शक्ती प्रदर्शनही केलं जाणार आहे आणि Manoj Jarange काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान इथल्या तयारीच्या ड्रोनच्या माध्यमातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी.
काही वर्षी धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती Manoj Jarange पाटील यांचा जवळपास 350 एकरावरती दसरा मेळावा होणार आहे. या दसरा मेळाव्याचं काल नारळ देखील वाढवण्यात आलेला आहे गडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते. विशेष पाहायला गेलं तर गतवर्षी याच नारायणगडावरती 350 एकरावरती विराट असा दसरा मेळावा झाला होता आणि या दसरा मेळाव्याचं रेकॉर्ड देखील मोडलं होतं आणि याची नोंद गिनीज बुकमध्ये झाली होती. मात्र याही वर्षी त्याच पद्धतीने दसरा मेळावा नारायणगडावरती होणार आहे. 2 ऑक्टोबर रोजी गडाचे महंत शिवाजी महाराज आणि त्याचबरोबर Manoj Jarange पाटील संपूर्ण समाज बांधवांना संबोधित करणार आहेत. मात्र या वर्षी जरांगे पाटील नेमकं दसरा मेळाव्यामधनं काय बोलणार, सरकारला इशारा देणार की ही विजय सभा असणार, हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र हैदराबाद गॅजेट लागू केलं आणि विशेष पाहायला गेलं तर मग विजयी सभा होते का काय हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र या दसरा मेळाव्यासाठी नारायणगडावरती लाखो भाविक भक्त आणि समाज बांधव या ठिकाणी येणार आहेत. या दसरा मेळाव्याच्या अनुषंगानं काल स्वतः या गडावरती तयारी देखील सुरू केलेली आहे. आणि विशेष पाहायला गेलं तर दसरा मेळाव्यामध्ये नेमकं जरांगे पाटील काय बोलतात याच्या पलीकडे दुसरीकडे पाहायला गेलं तर या दसरा मेळाव्याला सर्व जाती धर्मातील समाज बांधव त्याचबरोबर भाविक भक्त येणार आहेत अशी देखील माहिती इथून देण्यात आलेली आहे. Saam TV साठी योगेश काशीद, ड्रोन सौजन्य सुशांत काशीद, नारायणगड.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.